का ना अक्का, कितला आहे म्हणत आपला आज रेल्वे मा? हा माय बाय आवजी निसरल्या राहतीस. हा हा कोणा विचार नाही ना आचार नाही, आपले चवड पसरी बसरी बसायला पाहिजे बस. कोणा विचार नाही करतीस बाया खरंच. हा तिसन तिसन म्हणणं मथुरा इंडालतीस. माय होती एक बुड्डी नाही ते म्हणा डायरेक्ट परत चोरू चोरू करी ती. मग पटान पाहिजे होतं का नाही बरं तिले? अशी कोडे चालास का? हा मग खरंच ना. हा मग मी बी तिला बोलूच पण बी ना अक्का. मग ओ बहीण तुन तुला आता दकाडीच म्हणता आमना जोगींनी चला आमना गण बाई बेस ना जोगी म्हणतो आणि उभ्या बी राही जाते ते बी करते सरे चाली म्हणता आमली. जाऊ द्या माय अक्का, का बारा भानगडी सोडा दका आपले घर बी जाणं शहर जाणता ना घरे घर जाऊ पाच जण मुडी घ्यात घरे कितला गाणं बी घ्यावतीन बहीण. मग कोणीच नाही तुम्ही घर त्या कोणीच नाही होत अक्का, तुम्ही न एकले आवा त्यात. मग बाकीना बाया घरे घर बिडी घ्यात, मग आपल्या गाडीच भेटणे नाही मरो. नाही हो माय गाडी बिडी भेटी जाती पण मला अरे काय दवाखाना मा काम होतं ना मग. हा काय बाजार हाट करणार नंदुरबार मा करेलीस ना मग. हा गोडी गोडी येवानो जावानो. चला माय मसाला ते बाबा बाबा बाप काय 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 पाय तुम्ही राही ना. वा सीमा सीमा वा बहीण पाणी बिणी लय हो माय कोल्लो तोंड पडाय ना म्हणतं. आया माय बाय जा पटी राहना का बरं तुमले? मी बी इथं येलो ना ते मी तर खिसन रेल्वे मा प्रवास करीस नी का तुम्ही ना जायला जाते मग घर व तू मस्त. हा आको म्हणा पण मस्त पाणी बिणी मागे राहीनात जराशी मनी बी ते किंमत करा. घर येतात बडो चिकन चटक घर झाडणं जुडणं. मग तुम्ही ते इसी जपेल ना जपेल होत्यात आता इसी आडे बटण्यात. मग काय कमाल करतेस बीन? मग होऊन जात नाही जराशी दान पसंत करो ना का नाही बरं. हा वतमवाली घर येतात तम करायला लाग गई काय तू? जी जागे तू पाणी द्यावा मा. हा तुला ते म्हणे वय कमी काही नाही मग दल्ली पल्ली बाईशे ना मी का तुन गत नाही नवा तर गोडी. हा मग काय कमाल करत बिन तुम्ही काय बोलायला जरा असं तुला नाही देणं विना नाही सांगते जाय पहिला बारा उरतले नको उतार जाऊ म्हणतं. चालू मी तर पाणी द्यावा येतात जन करा येरा ना ते. हा गल्ला जर पाणी लय नाही होत तुले का तुले मी सांगणार तू आहे वरतून पाणी लय ये बिन मला ताज्या तवाना पाणी पिण्याशी अशी नाही ना माय बाय जा मग तुम्ही ना वरच करतीस ना इथलं बी नाही ना बिन. मग माय बी घरमा झाडणं झुडणं तुम्ही आडवलं त्यांनी घरमा घाण करतेल होती. हा चालू ताता बाई तर येस माणूस तुम्ही ते काही नाही बशी राहतीस. मग माणूस साधं रास का तुम्ही आडवना चार पाच दिन ना कपडा आणि घरमा झाड सुद्धा फोडायला होता नाही म्हणतो. त्या रांदाना कांडाना भांडा आणि ते साधं रास का बाई? मग नाही खरं काम दादा बेकार काम रास म्हणतो. चांगलं रास नाही शिवपुरा नाही का निघी जावत घरना ताण रास नाही. आको मस्त मन ना मंदिर मी जात मग साधनी मान कशी भिवी राहीन माहिती शे. मग.
निघ जाते ना मग जाय बाई काना बिना अक्का आज कशी बडाई ना वाटे बिंग गवा गवा. हा मग सुरत ना करत कितली भारी व्यवस्था होती ना.
बहिण बरं भारी वाटे हो. मी बी आता दका एक बी कथा सोडत जा आणि म्हणत.
हा गणबडाई ना वाटे उकावा तुमले घरीच चित्ता पडी जायला तस बाई म्हणा पाय दुखी राहणार निगडो को दुखी राहणार नाही नसून दुखी राहणार कोथमीर दुखी राहणार म्हणे. हा तुमना बी काय खरं शे का त्या डोरेस मी आवरी उनु माहिती शे मग.
बहिणी बांगे तू बांगे ते नाही वैसा आयले वय. आता कोणता बी माणूस आरामच करीना मग. हा काय कमाल करत विचारते बरं बाई झाले बाईजाने आराम नाही करावे का बरं घर?
बहीण एक सुद्धा भेटणार नाही आपल्या अक्का. हा आपल्या गावली ती सरी किता घोडी आलो की करतीस जावड्या तर सोडा ना अण्णा तुम्हाला कायम सुरू राहावाय म्हणा ऐकल्या पहिले आतो म्हणतो हे आपल्या आगे भागे ना शेजारने आंट्री तडेबटी आंट्री दिली तीस कोणे मावश्या कोण्या काय एकटं सुद्धा बलावणे म्हणता आपले. मग आ बेटी बेटी जायत पण एक ते बनावत नाही बरं चहा का पाणी ल्या का घर या का दारी या काहीच नाही बे काय नाही खोट्या कधी राहते अक्का. हा आपलं गोत ते आपलं गोत रास परक ते परक बाई. हा मग हा आपण सारखा नाही अभि पण तशी आपण सारखं ते कोणी काय भेटे ना तिथलं गोडी आलो की करतस आपण आपल्या ते खती लाग जास मायो. हा आपण बलावणं ते कशी वाटत माणूसले ती बाईले. मग आपलं इथलं कंचकेने बरोबर आणि बाया उज्जी निठूर गाडण्या राहतीस. जा माय जाव बाया कशा काय राहत ना आपण देवधर्म ठिकाणी जाय राहत ना काय कोणा कोरी कोरा पाता काय काढत नाही बी. हा जनताना झाले भरणं पडस आपण चांगलं राहा बस. हा आम्ही घरने दकस नाही. हा डोबेड कशी भेटणी होती ती कशी झगडा करा तिने मन संगे मग अशी थय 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 करे ती. हा थय थय करानी बी सीमा रास ना बहीण उज्जी कशी बी करायला लागे ती आते. आ मग मायो इथली फास पार then घेते बस वांगा मिरची तर चर चर चालत नी. हा मग तोंड ते जशी जशी कैचिंग चर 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 कापायला निघतच चाले. माय म्हणतो इनी मन समोर दार उठे नाही हो माय आणि या ती सुरत नाही काय इथली चर चर चरायला लाग बी तेज बी ना का ते तेज धरलेले आणि घरी बी ना माय अक्का पट्ट का बरं माय का बाई उनो माणूस जराशी गडबडी गडबडी भागणं पुन्हा हाल भागणू आणि तिशी ना बी न तिना बेनी साखस मी मला बी नाही ती बी जशी होणी ना त्याची काम जावरी राहीन ती हो माय करणार गाणं जायला ती मग आवराय की बी मला म्हणता पाणी ना गल्लात भरले बी म्हणता सीमा माय अशी खरं जा कोंबडी सुटा उणी ती माय हो माय म्हणतो बी जाऊ दे मी जाण मग अक्कांगर राजाची माय प्रत्येक नरा आज पाहिजा इथे तिथला आपण बेकार लागो.
नाही आता चालला शे का मग बाईजा तुमले बी काय कमाल कराय नाही फुगायचे इथला फुगाई घ्यात तुम्ही. हा जेवण खान ते करले याच कर तुला रांधे तूच खावलेले तुम्ही म्हणा आत्मा राजा तयारी दिले आज आता बाई उन्हानी माणूस आणि बाईजा तुम्ही तयार तीस ते म्हणा आत्मा राजा मला बी आत्मा शे ना बहीण. मग हा हा अशी थोडी चालत तुम्ही ते आता ते लटकू लटकूच करतेस बहीण गंधलीन पुयांगत. मग जरा असं समजी उमजी बी ना पडत बाईजा सासूबाई. मग जाऊ दे होती ती माई जाऊ दे काय तुम्ही लटकी राहिनी बाईजा काय म्हणणार नाही रासव ना का कोणती बी गोटणी शिमारास ना मग तिथलं थोडी चालच का बरं. हा ओव्हर करते सुमा या बाईजा त्या. हा आता होशी बरं का काय जरासं करू सारू बी लागणं पडस मन म्हणे मी करा तो ना मग आका बायजानी माल म्हणे पाणी दे म्हणे. मग मी सांग मग तर बायजा तुम्ही बी काय कमाल करतेस मला काम हात मला काम सोडायला लावतेस पाणी मागे राहिन्यात पाणी जोगे जे म्हणतं पिल्या पण बायजा डायरेक्ट माय काय बी बोलायला लाग गई माले अजून नाही घरी लाग्यात. मग अशी झालंच का बरं वन जोगे कसे राहणं पडस आम्ही काय होत नाही बाबा. आबा आमना सासवा अशा मीरा आहेत ना. हा नाही खरं का चुकी कधी वीज आहे ना डायरेक्ट. हा उन्हा उन्हा झटकाटेत म्हणतं हातच आणि पायच वर काय अशी लढाई आपटाजी माय जास्त वय जाई बरं दोन्ही जण सारख्या वय जायला ती सास. मग काला बेनीस नी कालेंदूर चांगल्या होत्यात आणि आज घर येता दिसनी आली धुमाडा उठाडी तिचा नाही ना आजी माय पायचा नाही ना. मग घरी बिसा अंडोर निशे ना निस्ती घर मागान कट्टेल होती. मग कधी मध्ये टाकी येतस अं दारू आणि घरी धुमाडा करतस. अं मग पाच दिन जाणं उजी शांतता लाग झाली होती बिन माले नाही खरं का. हा घर येतात अशी गाण होती ना पोत्र्या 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 होती आत बड्या घरमा विचारा ते बरे बाई झाले बाईजा तोंडे तोंड सांग रे ना मी. हा सांगा ते बाईजा अक्काले काय होतं बरं कारस्थान. हा बा त्याला जेवण जास्त म्हणून तो इथं तिथलं मारस मग. हा मग ना बाई जायचं तिथलं नाही मारतस हा मग. हा जाऊ दे इथलं तिथलं पेतस पण मग अशी करता करता जास्त सवय होई जास. मला ते म्हणणं से म्हणे ते विचार ना हो तुम्ही तुम्ही म्हणे पाणी दे म्हणे मग मला जास्त कथा कथा वही जास मला दिमाग कंट्रोल माने रास.
पहिले आपटना वय अशी लढाई वय आपटना दग बरं आपला घर नावी लागी. हा जानू दिदी माई आणि बाईचा आकांग झगडा करण्यास जाणू आकांग लावी जाणू काही बी मग जाणू कत कत विजास बरं लोकेशना तोंड जा निरास. हा.
ते घर ते घरा वाडी बी राहते वाडी बी चटी गई तू. हा घर काय आई विरांत का राहू दे मला बुकी मी राहतो आकांग जेवण करीस नाही. हा मुझे तुम्ही येणार वाया ग्यात भला अशा येतीस नाही. चाललो मी या ना मग जर इच्छा तर या.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर.